आर्थिक अडचणीत सापडलेल्या निराधार आणि वृद्ध नागरिकांना मदतीचा हात देणाऱ्या श्रावणबाळ योजनेचे मानधन गेल्या सात ते आठ महिन्यांपासून मिळालेच नाहीये. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी हीच अवस्था आहे. या विरोधात आता अनेक पक्षाचे पदाधिकारी एकवटले असून त्यांनी थेट तहसीलदार कार्यालयावर धडक दिली आहे.
amravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि अपंग व्यक्तींसाठीच्या योजनेचे मानधन अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर गेल्या सात ते आठ महिन्यांपासून जमा झालेले नाही. यामुळे अनेक लाभार्थ्यांना दैनंदिन खर्च चालविणे, औषधोपचार करणे आणि घरगुती जबाबदाऱ्या पार पडणे कठीण झालं आहे. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्याकरिता आम आदमी पक्ष, शिवसेना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि जनता दल यांसारख्या विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक दिली आहे. आप नेते नितीन गवळी यांच्या नेतृत्वाखालील या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार पूजा माटोडे यांना निवेदन दिलेत. त्यांनी या निवेदनातून मागणी केली आहे की लाभार्थ्यांचे थकीत मानधन तातडीने मंजूर करावेत आणि ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांच्यासाठी एक विशेष कक्ष तयार करावा. या आठवड्यात मानधन जमा न झाल्यास पंचवीस ऑगस्ट रोजी तहसीलदारांच्या दालनात लाभार्थ्यांसह बैठा सत्याग्रह आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आज आम्ही आम आदमी पार्टी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाकप, माकप, जनता दल असे पक्ष म्हणून एक निवेदन दिलं. आमच्याकडे अनेक लाभार्थ्यांची तक्रार आहे की त्यांना सहा सहा आठ आठ महिन्यापासून त्यांना त्यांचं मानधन मिळालं नाही आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना आणि त्यांची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. त्यांना औषधीलाही पैसे नाही आहे. त्या म्हाताऱ्यांनी जाव कुठे, ते यांच्या कार्यालयात चकरा मारतात, इथून त्यांना उत्तर बरोबर भेटत नाही. आज जे काही आधार कार्ड अमुक तमुक लिंक करायचे असेल बँकात, तर यांनी एक वेगळा कक्ष तयार करून हा निकाल निकाली काढायचा होता हा प्रश्न, पण यांच्याकडून ते काही झालेलं नाही आहे आणि त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. ती म्हातारी मंडळी आता जाऊ कुठं आणि यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आज निवेदन दिलं. बावीस तारखेपर्यंत त्यांचे सहा आठ महिन्याचे पैसे आले तर ठीक, नाही तर पंचवीस तारखेला बैठा सत्याग्रह या तहसीलदाराच्या दालनात आम्ही सगळे पक्ष संघटना आणि ते लाभार्थी घेऊन इथे करणार.
थकीत मानधनामुळे त्रस्त झालेल्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता विविध पक्ष मैदानात उतरले आहेत. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.